संधीतून साध्य होणारं यश हे चाणक्य दक्ष बुद्धीतूनच ते मिळवलं जातं. उगीच कुणाला झटण्यात फायदा नसतो. आलं लक्षात? तुम्ही आराम करता, हो आराम करतो. तुम्ही निवांत राहता, हो निवांत राहतो. आपलं हित आणि आपलं लक्ष हे आपल्या लक्षात असते, बरं का? त्यामुळे अचूक संधीचा फायदा योग्य वेळेला घेतला की निवांत राहता येते, मजेत राहता येते. सदा सर्वदा एवढी धडपड करायची आवश्यकता नसते. शिकार केली, पोट भरलं, निवांत सिंहासारखं राहायचं. वनाचा राजा सिंह असतो, तो चिंता करीत नसतो. मुक्त संचार, डरकाळी फोडली की परिसर हादरून सुटला जातो, असं असतं. योग्य टायमाला योग्य काम केलं, करून ठेवलं, मग थोडं थोडं केलं तरी भागतं. पण नित्य प्रयोग चाणक्य दक्ष ह्या जगामध्ये राहावंच लागतं. आलं लक्षात? असंच उगाचच आटापिटा घालायचं, दाखवायचं, दाखवण्याचा विषय नाही हो इथं. संधी असतात, संधीतून योग्य फायदा करून आपली बेरीज व्यवस्थित पार पाडली ना, निवांत राहायला, एकांत राहायला, मजेत राहायला काय हरकत नाही. हे तर लोकांच्या लक्षात येत नाही. त्यांना काय आहे ना, आपल्याला करायचं काय, आपण कुठं उपदेश करायला बसलेलो आहोत. आपल्याला काय खायचंय, काय कसं जगायचं हे आपण ठरवलेलं असतं. आपल्या गरजा, गरजाची पूर्तता, आणि व्यवस्थित पूर्तता झाल्यानंतर समाधानाचा चेहरा तर पाहिजे ना. तो कितीही मिळवलं पडीक चेहरा. लय अवघड, लय कठीण दिवस. या आशेबा रोते क्यों तो सूरत वैसे. सिंहासारखं राहायचं, पडीक बिलकुल नाही. ह्याला तर जिंदगी म्हणते, ह्याला तर जीवन म्हणते, ह्याला तर जगण्यातला उत्साह म्हणते. सगळ्या जमत नाही हो, आणि गरजही नाही. तुम्ही तुमच्या ठिकाणी जगा, आम्ही आमच्या ठिकाणी. आपलं गंमत म्हणून सगळे भाव प्रकट करायचे. अभिनयाचं अंग आहे, कलावंत आहे, त्यामुळं चलत राहून द्यायचं दम्मा आणि दम से सही, लेकिन मंजिल पक्की है. आणि जास्त आटापिटा घेतला नाही, आपले घंटे कंप्लीट करायचे तर होईन का? ताण पडतोच नाही. आपला अभिनयाचं अंग आहे, कौशल्य गुण आहे, आपल्याला बोलता येतं, स्वतःची बुद्धिमत्ता आहे, सभोवतालचं जग तुम्हाला शिकवतंय हेही लक्षात येतं. मग सिंहासारखं राहायला पाहिजे का सश्यासारखं का भित्र्या प्राण्यासारखं, हेच पहा. मला तर वाटतं बा सिंहासारखं जगायचं. काय होईल, कसं होईल, काय होईल, ते जे काही पर्वा करायची गरज नाही. आयुष्य आहे, जगणं आहे, मान्य करायचं. संधी आहेत, संधीचा फायदा घ्यायचा, आनंदी राहायचं. उत्साहाला महत्व आहे. उत्साहासाठी येथे प्रत्येक दिवस संधी आहे. जो बोलता है बिकता है, बिकता है पैसा आता है. धन भी और मन भी और तन भी तंदुरुस्त है. आरोग्यपूर्ण जीवन, प्रसन्नता, टवटवीतपणा हा या जन्मामध्ये अनुभव घ्यायचा. धन्यवाद.